माझे नाव विशाल आहे. मला आज ऑफिसमधून घरी जायला खूप रात्र झाली होती. मी ऑफिसमधून बाहेर निघताच पार्किंगमधून गाडी बाहेर काढली आणि घरी जायला निघालो. बाहेर खूप जोरात पाऊस चालू होता. घरी माझी आई आणि माझी लहान बहीण माझी वाट बघत असतील म्हणून मी घरी लवकर पोहोचण्याचा विचार करत होतो. पण अचानक माझी गाडी रस्त्यावर बंद पडली. तो खूप सुमसाम रस्ता होता. जवळच एक स्मशान होते. मी खूप अस्वस्थ झालो होतो. मला समजत नव्हते की इतक्या पावसात आता मी घरी कसे पोहोचणार. तसेही या रस्त्यावर मला एकही वाहने दिसत नव्हती. मला काहीच समजत नव्हते. मी अनेक वेळा गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी काही चालू झाली नाही. मी मदतीसाठी इकडे तिकडे बघू लागलो, पण त्या निर्जन रस्त्यावर अशा मुसळधार पावसात मला एकही माणूस मदत करणारा दिसला नाही. घरी माझी आई आणि माझी लहान बहीण अस्वस्थ होतील या विचाराने मला भीती वाटत होती. मी त्यांना फोन करण्याचा विचारही केला, पण फोनही बंद होता. मी तसाच निराश होऊन गाडीत बसलो. तेव्हा काही वेळाने मला अचानक गाडीजवळ कोणीतरी उभी असल्याची जाणीव झाली. मी गाडीचा काच खाली करून पाहिला तेव्हा एक तरुण मुलगी माझ्यासमोर उभी होती. तिने गडद रंगाची साडी घातली होती. जवळपास ती मला वीस एकवीस वर्षांची दिसत होती. तिला बघून मला वाटलं की कदाचित तिलाही या पावसात कोणाच्या तरी मदतीची गरज असेल आणि ती माझ्याकडे मदत मागायसाठीच आली असेल. असा विचार करत मी तिला विचारले की तुला काही मदत हवी आहे का? यावर ती म्हणाली, नाही, मला कोणतीही मदत नकोय. उलट मी तुम्हाला मदत करण्यासाठी आली आहे. तिचं बोलणं ऐकून मला थोडं आश्चर्य वाटलं. ती पुढे म्हणाली की माझे घर येथे जवळच आहे आणि मी इथल्या लोकांना मदत करते. तुमची गाडी बिघडली आहे आणि इतक्या रात्री एवढ्या पावसात तुम्हाला इथे कोणीही मदत करायला मिळणार नाही. तुम्हाला काही अडचण नसेल तर तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी येऊ शकतात. पाऊस बंद झाल्यावर गाडी दुरुस्त करून तुम्ही तुमच्या घरी जा. तिचं बोलणं ऐकून मी जरा घाबरलो होतो. पण मग मी विचार केला की इतक्या पावसात तर मी घरी जाऊ शकत नाही आणि गाडीतही रात्र घालवू शकत नाही, कारण या रस्त्यावर मलाही भीती वाटत होती. म्हणून मीही तिच्यासोबत जायचे ठरवले. मी गाडी पूर्ण लॉक केली आणि मग तिच्या मागे जाऊ लागलो. ती पुढे पुढे चालत होती आणि मी तिच्या मागे जात होतो. अचानक विजेच्या लखलखाने तिचे लक्ष मागे वळले आणि मग मी तिला विचारले की अजून किती दूर आहे घर? यावर ती म्हणाली की अजून थोडा वेळ लागेल. मला तर आजूबाजूला एकही घर दिसत नव्हते. मग थोडे अंतरावर गेल्यावर मला एक छोटंसं घर दिसलं. ते घर त्या मुलीचंच होतं. ती मुलगी दरवाजा उघडत म्हणाली की चला घरात जाऊया. मला तिच्या घरात जाण्यास थोडा संकोचही वाटत होता आणि थोडी भीतीही वाटत होती. अनोळख्या मुलीसोबत मी असे अचानक कसे काय तिच्या घरात जाऊ शकतो? ती सिनेमांमध्ये दाखवतात तशी एखादी भुताटकी निघाली तर?
असे अनेक प्रश्न त्यावेळी माझ्या मनात निर्माण झाले. मी घाबरतच घरात प्रवेश केला आणि घरात शिरताच आजूबाजूला नजर फिरवली आणि विचार केला की माझ्याजवळ माझा A T M card, mobile, लॉकरची चावी आहे. जर हिच्या घरात कोणी दरोडेखोर लपून बसले असतील आणि त्यांनी मला लुटून मला मारले तर माझ्या आईचे आणि माझ्या बहिणीचे काय होईल? माझ्या या हत्याबद्दल तर त्यांना काहीच कळणार नाही. अशा अनेक काल्पनिक विचारांमध्ये मी हरवून गेलो होतो. तेव्हा अचानक ती मुलगी म्हणाली, तुम्ही इथे सोफ्यावर बसा, तुम्ही पूर्ण भिजले आहात, मी तुमच्यासाठी कपडे आणते. हे ऐकून मी त्या मुलीकडे काळजीपूर्वक बघू लागलो. मग ती आत गेली आणि तिने माझ्यासाठी कपडे आणून दिले आणि मग मला म्हणाली की जवळ एक खोली आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमचे कपडे बदलू शकतात. यावेळी माझ्या मनात प्रश्न उभा राहिला की या खोलीत जर C C T V camera लावला असेल तर हे लोक माझे व्हिडिओ बनवून मला ब्लॅकमेल करतील की काय, असे अनेक विचार माझ्या मनात चालू होते. म्हणून मी आजूबाजूला पाहिलं तर तिथे कोणताही C C T V camera नव्हता. मग मी कपडे बदलवून बाहेर आलो आणि सोफ्यावर बसलो. काही वेळाने ती मुलगी माझ्यासाठी चहा घेऊन आली आणि म्हणाली की तुम्हाला थंडी वाजत असेल, हा आलं आणि तुळस घालून तयार केलेला चहा प्या. मी तिच्याकडे बघितलं तर ती खूप निरागस दिसत होती. पण चहा बघताच माझ्या मनात विचार आला की या निरागस चेहऱ्यामागे लोकांना मारणाऱ्या रक्तरंजित दरोडेखोर टोळीचा हात असण्याची शक्यता तर नाही ना? आणि मग थरथरत त्या हातानेच मी तो कप घेतला आणि मोठा उसासा टाकत ती चहा पिऊ लागलो. भीतीमुळे माझी प्रकृती बिघडली होती. मनात विचार येत होता की जर इतक्या प्रेमाने चहा बनवून दिला जात आहे तर कदाचित यात विष घातला असेल. माझा चहा पिऊन झाला होता. रिकामा कप टेबलावर ठेवून मी विचार करू लागलो की आता विषाचा परिणाम हळूहळू माझ्यावर होईल. माहीत नाही माझ्या आईला आणि माझ्या बहिणीला माझ्या मृत्यूची बातमी मिळेल की नाही, असा विचार करत मी घड्याळाकडे बघत बसलो होतो. पण अर्धा तास झाला तरी त्या विषाचा परिणाम मला काही दिसून आला नाही, म्हणून मी निश्चित झालो. मग ती भुताटकी मुलगी अचानक अशी कुठे गायब झाली म्हणून मी आजूबाजूला बघू लागलो, पण ती मला कुठेच दिसत नव्हती. मग मी दुसऱ्या खोलीत डोकावून पाहिले तर ती मुलगी तिथे उभी असलेली मला दिसली. मला बघून ती म्हणाली, अरे तुमचा चहा संपला का? कसा बनला होता चहा? यावर मी म्हणालो की चहा खूप छान होता. बोलता बोलता मीने स्वतःला दारातच थांबवले. तेव्हा ती मुलगी म्हणाली की घाबरू नका आणि खोलीच्या आत या. पण भीतीने माझी पावले तिथेच थपकली. मग ती मुलगी म्हणाली की घाबरू नका, मी काही भूत नाहीये आणि मी दरोडेखोरी नाहीये. तुम्ही विचार करतायत तशी मी अजिबात नाही. तिचे बोलणे ऐकून मी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागलो आणि म्हणालो, माफ करा, मला तुमच्याविषयी थोडा गैरसमज झाला होता. यावर ती हसत म्हणाली, अरे नाही, माफी मागण्याची काही गरज नाही. इथे सगळेच मला डायन किंवा भूत समजतात. मी माझा हात पुढे करत म्हणालो, माझं नाव विशाल पवार आहे आणि तुमचं नाव?
ती तिचा हात पुढे न करता म्हणाली की माझं नाव पल्लवी आहे. यावर मी म्हणालो की तुमचं नाव खूप छान आहे, पण तुम्ही इथे स्मशानात असे एकटे राहतात, तुम्हाला भीती वाटत नाही का? यावर पल्लवी हसत हसत म्हणाली, अरे भूत कोणाला घाबरतात का? मला तिचे बोलणे खूप विचित्र वाटले. तेव्हा ती मला अशा नजरेने बघत होती की तिला असे वाटत होते की मी खूप घाबरलो आहे आणि मग मला बघून ती हसू लागली. मला तिचं हसणंही खूप विचित्र वाटत होतं. मी लगेच म्हणालो की तुम्ही खूप छान विनोद करतात, पण मला सांगा की तुम्ही इथे एकट्या का राहतात? यावर पल्लवी म्हणाली, मी इथे एकटी कुठे आहे, माझ्यासोबत माझा एकटेपणा इथे राहतो ना, आणि इथे आजूबाजूला कोणी अडचणीत असेल, त्याला माझी मदत लागली तर मी त्याला मदत करते. खरं तर मी बाजाराला जात होते, पण थोड्या अंतरावर पोहोचल्यावर अचानक जोरदार पाऊस सुरू झाला आणि मी वाटेत एका झाडाखाली लपून बसले होते. तेव्हा मला तुमची गाडी दिसली आणि मला तुम्ही खूप अस्वस्थ झालेले दिसलात, म्हणूनच मी तुमची मदत केली. यावर मी एक दीर्घ श्वास घेत म्हणालो, इतका वेळ मी तर तुला भूतच समजत होतो. बरं, मला मदत केल्याबद्दल धन्यवाद. नाहीतर मला एकतर माझ्या बंद गाडीत रात्र काढावी लागली असती, नाहीतर मग भर पावसात भिजत घरी जावे लागले असते. यावर ती म्हणाली की आभार मानण्याची काही गरज नाही, मी तर इथे सगळ्यांनाच मदत करते. यावर मी तिला विचारले की पण तुझे असे इथे एकटे राहण्याचे काही ना काही कारण तर असेलच ना? यावर ती नजर फिरवत म्हणाली की हो, यामागे खूप मोठी कहाणी आहे, पण तुम्ही हे जाणून काय करणार? तुम्ही काय प्रेसमध्ये आहात का की तुम्हाला माझ्याबद्दल जाणून माझ्याविषयी कहाणी लिहायची आहे? यावर मी म्हणालो की नाही, तसे काही नाही, पण मला तुझ्याबद्दल यासाठी जाणून घ्यायचे आहे की कदाचित मी तुझी थोडी मदत करू शकेल आणि यानंतर माहीत नाही तुझी आणि माझी पुन्हा भेट होईल की नाही. मी नेहमी प्रश्नांच्या गोंधळात अडकून राहील आणि म्हणूनच मला जाणून घ्यायचे आहे की अशा एकट्या राहणाऱ्या मुलीच्या मागे कोणती अशी कहाणी आहे. यावर ती म्हणाली की ठीक आहे, मी तुम्हाला सर्व सांगते. माझी ही कथा माझ्या लहानपणापासूनच सुरू होते, जेव्हा मी बारा वर्षांची होते. गावी आम्ही सगळे आनंदाने राहत होतो. मला तीन भाऊ होते आणि मी तीन भावांची एकुलती एक बहीण होती. आमची परिस्थिती गरिबीचीच होती. आई वडील दोघेही काम करायचे, त्यामुळे आमचा उदरनिर्वाह चालायचा. आई दुसऱ्यांच्या घरची धुणं भांडी करायची आणि वडील शेतावर कामाला जायचे. हळूहळू मी पण मोठी होत होते आणि आम्हा भावंडांमध्ये सर्वात मोठी मीच होते. आमचे बालपण खूप आनंदात जात होते. गावातच एक छोटीशी शाळा होती, ज्यात आम्ही चारही भावंडे शिकायचो. शाळेच्या वाटेवरच एक मिठाईचे दुकान होते. त्यात माझ्या बाबांच्या वयाचाच एक व्यक्ती होता. मी रोज ती मिठाई बघायची आणि मला ती मिठाई खाण्याची इच्छा वाटायची, पण ती मिठाई घ्यायला माझ्याकडे पैसे नसायचे. त्या दुकानदाराला माझ्या मिठाईची हाव समजली होती.
त्यामुळे एक दिवस तो मला म्हणाला की तुला मिठाई हवी आहे का? मी म्हणाले, हो काका, पण मिठाई घेण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. यावर त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि मला म्हणाला की काही हरकत नाही बेटा, मी तुझ्याकडून पैसे मागत नाही, मी तुला ही मिठाई फुकट खायला देईन. असं म्हणत त्याने माझा हात धरला आणि मला आत नेले आणि माझ्यावर बलात्कार केला. मी वेदनेने ओरडत होते, पण माझं ऐकायला तिथे कोणीच नव्हतं. त्यानंतर त्याने मला बाहेर नेऊन सोडले आणि सांगितले की ही गोष्ट कोणाला सांगू नकोस, अन्यथा मी तुझ्या आई आणि बाबाला गावाबाहेर हाकलून देईन. त्याचे बोलणे ऐकून मी खूप घाबरले होते. माझ्यासोबत झालेल्या या कृतीमुळे मी घरात खूप शांत शांत राहू लागले होते. अन्नही सोडले आणि अभ्यासातही माझे मन लागत नव्हते. मी शाळेतही जात नव्हते. मी मैत्रिणींसोबत जाऊन खेळणेही सोडले. माझी अशी अवस्था बघून एके दिवशी माझ्या आईने मला विचारले की बेटा, आजकाल तुला काय झालंय? तू अशी गप्प गप्प का राहतेस? काही असेल तर तसं मला सांग. आईच्या या बोलण्यावर माझ्या स्वतःवरचा ताबा सुटला आणि मी अनियंत्रितपणे रडू लागले आणि म्हणाले की त्या मिठाईच्या दुकानदाराने माझ्याशी काही चुकीचे केले आहे. माझे बोलणे ऐकून आई अचानक चिडली आणि म्हणाली की तुला तिथे जाण्याची काय गरज होती? ते लोक खूप श्रीमंत आहेत. आम्ही कितीही बोललो तरी आमचं कोणीही ऐकणार नाही. तू तुझ्या बाबांना काहीच सांगायचे नाही, नाहीतर ते आपल्यावरच रागवतील. बाबांच्या भीतीने मी गप्पच राहिले. मुलींना या समाजात खरंच किती सोसावं लागतं. त्यांच्यासोबत कोणी काही चुकीचं केलं तरीही त्या कुणाला सांगूही शकत नाही, कोणताही न्याय मागू शकत नाही. असे अनेक प्रश्न त्यावेळी माझ्या चिमुकल्या मनात निर्माण झाले होते. माझ्यासोबत घडलेल्या त्या घटनेने मी जिवंत प्रेतासारखी इकडे तिकडे फिरत होती. माझी आई माझी वेदना आणि शांतता बघू शकली नाही. एके दिवस ती माझा हात धरून मला बाबांकडे घेऊन गेली आणि तिने बाबांना सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून बाबांच्या पायाखालची जमीनच सरकली. बाबा या गोष्टीवरून आईशी भांडायला लागले की तुला मुलांवर नीट लक्ष ठेवता येत नाही. त्या दोघांमध्ये जोरदार भांडण झाले. तेव्हा रागाने माझ्या आईने माझा हात धरला आणि मला त्या दुकानदाराकडे नेले आणि त्या दुकानदाराला म्हणाली की तुला लाज वाटत नाही? ही तुझ्या मुलीसारखी आहे आणि तुझ्या मुलीच्या वयाच्या मुलीबरोबर असे कृत्य करताना तुला लाज वाटली नाही का? माझी आई रागाच्या भरात दुकानदाराला सर्व काही सांगत होती आणि तो दुकानदार शांतपणे ऐकत राहिला. मग तो उठला आणि समोर उभा राहून म्हणाला, अरे गाववाल्यांनो, ऐका की ही बाई माझ्यावर कसा आरोप करत आहे ते. त्याचे बोलणे ऐकून गावातले सगळे लोक तिथे जमा झाले. दुकानदार ओरडत म्हणाला की मी माझ्या मुलीच्या वयाच्या मुलीसोबत हे सर्व करेन का? बघा, आम्ही श्रीमंत आहोत म्हणून हे लोक आम्हाला काहीही दोष देतात.
सर्व लोक त्या दुकानदाराच्या बाजूने बोलू लागले आणि माझी आई त्या ठिकाणी एकटी पडली. तिला कोणीही साथ देत नव्हते. तेवढ्यात बाबा तिथे धावत आले आणि त्यांनी आईचा हात धरून संपूर्ण गाववाल्यांकडून माफी मागितली आणि सांगितले की ही वेडी झाली आहे. बाबांनी कशीबशी तिथली परिस्थिती सांभाळून घेतली, पण माझ्यामुळे माझ्या आई बाबांना खूप दुःख झाले होते. असेच काही दिवस निघून गेले. काही दिवसांनी बाबा माझ्या आईकडे आले आणि म्हणाले की पल्लवीला एक मुलगा बघायला आला आहे. त्याचे कुटुंब व्यवस्थित आहे आणि तो हुंडाही घेणार नाही. तिच्या या नात्याची पूर्णपणे पुष्टी करून मी इथे आलो आहे. यावर आई त्यांना म्हणाली की तो मुलगा हुंडा न घेता आपल्या मुलीशी लग्न करायला तयार आहे तर नक्कीच त्या मुलामध्ये काहीतरी कमतरता असावी. यावर बाबा म्हणाले की जर त्या मुलात कमतरता आहे तर मग आपल्या मुलीत पण कमतरता आहे. तेव्हा आई रागाने म्हणाली की माझ्या मुलीत कोणताही दोष नाही, दोष आहे तर फक्त त्या राक्षसाचा ज्याने माझ्या मुलीवर वाईट नजर टाकली होती. यावर बाबा म्हणाले की आता जे व्हायचं होतं ते झालं आहे, म्हणून आता गप्प बसणेच चांगले आणि मी हे नातं पक्कं केलं आहे. यावर आई म्हणाली की खरंच सांगा, त्या मुलात कोणती कमतरता आहे की तो हुंडा न घेता माझ्या मुलीशी लग्न करायला तयार आहे. यावर बाबा म्हणाले त्याच्यात फक्त एवढाच दोष आहे की त्याच्या अगोदरच दोन मुले आहेत आणि त्याची पहिली बायको वारली आहे आणि मुलांचा सांभाळ करण्यासाठी त्याला बायकोची गरज आहे. पल्लवी आई म्हणून मुलाचा सांभाळ करू शकत नाही का? यावर आई म्हणाली, अहो ऐका पल्लवीचे बाबा, आपली पल्लवी अजून लहान आहे, तिला तिचे शिक्षण पूर्ण करू द्या. इतक्या वयस्कर व्यक्तीशी तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न कसे काय करू शकतात? थोडा तरी विचार करा. त्यावर बाबा म्हणाले की मी नीट विचार करूनच हा निर्णय घेतला आहे आणि पल्लवीचे लग्न निश्चित केले आहे. आईच्या बोलण्याचा बाबांच्या मनावर काहीच परिणाम झाला नाही आणि माझे लग्न त्या व्यक्तीशी लावून देण्यात आले. त्यावेळी मी फक्त पंधरा वर्षांची होते. मला लग्नासारख्या नातेसंबंधाबद्दल काहीच माहिती नव्हती आणि ज्या व्यक्तीशी माझे लग्न झाले होते तो माझ्यापेक्षा कितीतरी वयाने मोठा होता, कारण त्याची मुलं माझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी लहान होती. त्या व्यक्तीसोबत माझे लग्न झाल्यावर मी त्या घरात अनोळखीसारखी होती. फक्त एका मोलकरणीसारखी काम करत होती. माझ्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. रात्री मी घरात फक्त एका निरुपयोगी वस्तूप्रमाणे वापरली जात होती. माझ्या लग्नाला दोन तीनच महिने झाले होते की तेव्हा माझ्या नवऱ्याची किडनी मद्यपान जास्त केल्यामुळे खराब झाली आणि त्याचा अचानक मृत्यू झाला. सासरच्या लोकांनीही या घटनेसाठी मलाच दोषी ठरवले. माझ्यावर अशुभ असण्याचा आरोप केला. लोक आता मला अपशकुनी मानू लागले होते आणि हेच म्हणू लागले होते की हिने घरात प्रवेश करताच तिच्या नवऱ्याला खाल्ले.
मी सर्व काही ऐकत राहिले, कारण मी फक्त दगडाची बाहुली बनले होते, ज्याच्यामध्ये ना जीव होता ना कोणती भावना. माझ्या डोळ्यातील अश्रूही आता सुकले होते. नवऱ्याच्या मृत्यूनंतर माझे सासरे, माझे दीर माझ्यावर वाईट नजर ठेवून होते. प्रत्येक रात्री तिथे माझा कोणी ना कोणी अपमान करतच होता आणि मला शांत बसवले जात होते अशी धमकी देऊन की आम्ही तुझ्या आई वडिलांना गावाबाहेर हकलून देऊ. एके दिवशी माझ्या नवऱ्याच्या मोठ्या मुलाला खेळताना काही दुखापत झाली. मी तिथेच उभी होते आणि त्या दिवशी तो खूप गंभीर जखमी झाला होता, म्हणून मी त्याला मांडीवर घेतले, पण संपूर्ण दोष माझ्यावरच टाकला गेला. प्रकरण इथपर्यंत पोहोचले की लोक मला आता डायन म्हणू लागले होते. मी घराबाहेर पडायचे तेव्हा बायका मुलं सर्व मला लपून बघत असे. एके दिवशी गावात कोणाच्या तरी घरात काळी जादू आढळून आली, तर त्या काळ्या जादूचा आरोपही माझ्यावरच करण्यात आला. त्या गावात ज्या काही वाईट घटना घडायच्या त्याची दोषी मलाच ठरवले जायचे. सकाळी उठून माझा चेहरा कोणी बघितला नाही आणि जर बघितला असता रामराम भजायचे. माझ्या सासरच्यांनीही रामराम म्हणायला सुरुवात केली होती. माझ्या सासरच्यांनी मला मध्यभागी दोरीने बांधून जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला, पण तिथे कोणीतरी येऊन सांगितले की हिला जर आपण जिवंत जाळले तर ही भूत बनून गावाभोवती फिरेल, त्यामुळे हिला जाळण्यापेक्षा तिचे मुंडन करून तिचे तोंड काळे करून तिला गावाबाहेर फेकून देणे हेच चांगले, असे गावकरी म्हणू लागले. मग त्यांनी माझे मुंडन करून माझे तोंड काळे करून मला गावाबाहेर फेकून दिले. मी रडत होते, पण माझा आवाज ऐकणारं तिथे कोणीच नव्हतं. मी अठरा वर्षांचीही झाले नव्हते, पण तोपर्यंत मला एवढं काही सहन करावे लागले. लग्नानंतर माझे आई वडील कधीच माझी तब्येत विचारायला आले नाहीत. मी मेलेली आहे की जिवंत आहे हे माझ्या पालकांनी कधीच जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. मग कितीतरी कष्ट करून मी हे माझे छोटेसे घर बांधले आणि दोन तीन वर्षांपासून इथे राहून मी लोकांची मदत करत असते. आजूबाजूचे लोक मला भूत समजतात, कारण मी अशी इथे एकटी आणि निर्जन भागात राहते. ही आहे माझी आत्तापर्यंतची कहाणी, जी ऐकायला खूप लहान आहे पण माझ्यासाठी खूप वेदनादायक. कहाणी सांगता सांगता पल्लवीचे डोळे भरून आले होते. तिची कहाणी ऐकून घेतल्यावर मी रागाने म्हणालो की अशा लोकांना चार चौघात गोळ्या घातल्या पाहिजे, त्या या समाजात राहण्याच्या लायकीचे नाही. अशी माणसे समाजाला लागलेला मोठा कलंक आहे. आजपर्यंत तुम्ही या लोकांविरुद्ध काही का केले नाही? यावर ती निरागसपणे माझ्याकडे बघत म्हणाली, राहू द्या, आता या सगळ्या गोष्टी सोडा, कदाचित हे सगळं माझ्या नशिबातच लिहिलेलं असेल. यावर मी म्हणालो की नाही, वाईट लोकांशी नेहमी वाईटच वागले पाहिजे. बरं, आधी जे झालं ते झालं, पण आताही तुमचं नशीब बदलू शकतं. तुम्ही पोलीस आणि स्वयंसेवी संस्थाच्या मदतीने या लोकांना शिक्षा दिली पाहिजे. यावर पल्लवी म्हणाली की माझे कोण ऐकणार आहे? ही गोष्ट घडून खूप वेळ झाला आहे आणि जर मी चिखलात दगड फेकला तर ते चिखल माझ्यावरही उडेलच ना.
यावर मी म्हणालो की मला मान्य आहे की तुझं नशीब चांगलं नव्हतं, पण त्यावेळी तू अल्पवयीन होतीस, तुला चांगलं वाईट काहीच कळत नव्हतं. तुला समाजाचा किती अत्याचार सहन करावा लागला, किती मानसिक त्रास सहन करावा लागला, पण आता तुला समजण्याची शक्ती मिळाली आहे. तू शक्तिहीन नाहीस, म्हणून स्वतःचे रक्षण स्वतः करायला शिक. मी तुला ओळखत नाही, पण आज तुझी कहाणी ऐकून मला कळले की तू जीवनाचा त्याग केला आहेस आणि म्हणूनच तू एका निर्जन भागात स्मशानात लपून बसली आहेस. तुझी इच्छा असेल तर तू पुन्हा अभ्यास करून आयुष्यात पुढे जाऊ शकतेस आणि तुझ्यावर होणारा अत्याचार थांबवू शकतेस. यावर ती म्हणाली की नाही, मी असे करू शकत नाही, कारण आपल्याला नेहमी या समाजातच राहावे लागते, त्यामुळे मी समाजाच्या विरुद्ध जाऊ शकत नाही आणि माझ्या आई वडिलांनी सुद्धा समाजाच्या मागे धावून माझे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. असे बोलता बोलता तिच्या डोळ्यात अश्रू आले होते. तिचा आवाज तिला साथ देत नव्हता. तिला बोलायचं होतं, ओरडायचं होतं, पण ती गप्प बसली. तेव्हा मी म्हणालो की तुम्हा महिलांची सर्वात मोठी कमजोरी हीच आहे, ज्याचा फायदा समाजाचे लोक घेतात. तुम्हाला तुमच्या हक्कासाठी कसे लढायचे ते कळतच नाही. तुम्ही लोक समाजाच्या भीतीने दडपलेले राहतात आणि तुम्ही स्वतःला सक्षम स्त्री असल्याचे सिद्ध करतात. तू पुढे जा आणि तुझ्या हक्कासाठी लढ. यावर पल्लवी हसत म्हणाली की तुम्ही पुरुष आहात आणि हा समाज पुरुष प्रधान आहे. तुम्ही सुशिक्षित आहात आणि हजारो चुका केल्या तरी तुमच्याकडे कोणी बोट दाखवणार नाही, पण आम्ही महिलांनी एकही चूक केली तर संपूर्ण समाज आमच्या मागे लागतो. मी तुमची गोष्ट करत नाहीये, पण आतापर्यंत मी अशा काही लोकांना भेटली आहे, त्यांची प्रतिमा माझ्यासमोर अशी आहे की आता मी अशा लोकांचा तिरस्कार करू लागले आहे. असे बोलून तिने तिचे बोलणे पूर्ण केले आणि मला म्हणाली की खूप उशीर झाला आहे, तुम्ही दुसऱ्या खोलीत जाऊन आराम करा, पाऊस थांबला तर उद्या सकाळी निघू शकतात. असं म्हणत ती निघून गेली. काही वेळाने पल्लवी पलंगावर पडून छताकडे एकटक बघत होती. आज खूप दिवसांनी तिच्या जुन्या जखमांवर कोणीतरी ओरखडा काढला होता. तिचे जुने दिवस आठवून ती खूप रडत होती. मग रडता रडता तिचे डोळे कधी लागले ते तिला कळलेच नाही. सकाळ झाली होती आणि पाऊसही थांबला होता. ती पटकन उठून तयार होऊन चहा करू लागली. ती म्हणाली, चहा घ्या, मी तुमचे कपडे तिथेच ठेवले आहे. मी चहा पिऊन तयार झालो. त्यानंतर निघताना मी तिला म्हणालो, पल्लवी, मी तुला पल्लवी म्हणून हाक मारू शकतो ना? यावर ती म्हणाली, हो, का नाही? मग मी तिला म्हणालो की ठीक आहे पल्लवी, मी आता निघतो आहे, पण जाताना तुला हेच सांगेल की असे अज्ञाताचे जीवन जगण्यापेक्षा तुझ्या या आयुष्याचा काही कामासाठी उपयोग केला तरच तू त्या जखमांमधून बाहेर पडू शकशील.
माझ्या बोलण्यावर नीट विचार कर आणि काही वाटले तर मला सांग. मी तुला तीन चार एन जी ओचे नंबर देईन, तू त्यांना भेट. कदाचित ते तुझी मदत करू शकतील आणि तुलाही तुझ्या पायावर उभी राहण्याची संधी मिळेल. आयुष्य खूप मोठं आहे, तू एकटे जगू शकणार नाही. मी तुला माझा नंबर देतो, तुला कधी माझ्याशी बोलावंसं वाटलं तर माझ्या नंबरवर कॉल कर. असे म्हणत मी माझे व्हिजिटिंग कार्ड पल्लवीला दिले आणि तिथून घरी जायला निघालो. मी माझी गाडी गॅरेजमध्ये लावली आणि घरी आलो. घरी आल्यावरही माझ्या मनाला शांती मिळाली नाही. पल्लवीवर झालेल्या अत्याचारांकडे माझे पुन्हा पुन्हा लक्ष जात होते. मी तिच्याबद्दल विचार करत राहिलो. त्यानंतर मी माझ्या आई आणि बहिणीलाही तिच्याबद्दल सर्व सांगितले. तिची कहाणी ऐकून त्यांच्याही डोळ्यात अश्रू आले. माझी आई म्हणाली की लोक कोणत्या प्रकारचे विचार करतात. लोक स्त्रीला आपला शासक मानतात, मनात येईल ते करतात, मग तिला चेटकीण म्हणतात आणि कितीही वेदना सहन करायला लावतात. ती आयुष्यभर संघर्ष आणि संघर्षच करत राहते. पण स्त्रियांना मिळतं काय? नुसते टोमणे आणि बोलणे. समाज कितीही सुशिक्षित असला तरी त्यांच्या मनात कुठेतरी महिलांचा छोटासा विचार असतोच. हुंडा असो, कौटुंबिक हिंसाचार असो, बलात्कार असो किंवा विनयभंग, सर्वच ठिकाणी पुरुष पुढाकार घेतो आणि त्याला कोणी रोखण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आवाज कायमचा दाबला जातो. विशाल तीन चार एन जी ओला भेटला. त्याने तिथे पल्लवीच्या आयुष्याबद्दल सांगितले आणि तिच्यासाठी मदत मागितली. त्यातील एका एन जी ओने पल्लवीचा पूर्ण पत्ता मागितला आणि तिथे जाऊन काही महिलांनी पल्लवीशी भेट घेतली. मग ते तिला त्यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये घेऊन गेले, जिथे पल्लवीने बेधडकपणे काही काम शिकायला सुरुवात केली आणि थोडा अभ्यासही करू लागली. असेच काही महिने निघून गेले. एके दिवशी पल्लवी वाटेत काही सामान घेऊन जात असताना मी तिला गाडीत बसवले. मला असे अचानक पाहून तिला धक्काच बसला. मग ती हसत हसत म्हणाली, अरे तुम्ही इथे असे अचानक? यावर मी म्हणालो, आता तू तुझ्या पायांवर उभी राहिली आहे, मग तू मला एक फोनही केला नाहीस. मी माझा फोन नंबर तुझ्याकडे दिला होता, पण तू कधीच फोन लावून माझी तब्येतही विचारली नाही. मी स्वतः तुला आज भेटायला आलो आहे. यावर ती म्हणाली की तुम्ही जिथे असाल तिथे चांगलेच असाल, कारण तुम्ही माझी इतकी मदत केली आहे. तुमचे माझ्यावर खूप मोठे उपकार आहेत. तुम्ही मला हे नवीन जीवन दिले आहे. यावर मी तिला म्हणालो की आज मी तुला एका ठिकाणी घेऊन जात आहे, तुझा माझ्यावर विश्वास तर आहे ना? यावर पल्लवी म्हणाली की हो, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मी पल्लवीला घेऊन निघालो तेव्हा वाटेत तिने विचारले की कुठे नेत आहात? तेव्हा मी तिला म्हणालो की तू फक्त काळजीपूर्वक बघत राहा, मग विचार कर की आपण कुठे जात आहोत. मी पल्लवीला तिच्या गावी घेऊन जात होतो. गाडीतून खाली उतरताना पल्लवी खूप भावूक झाली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. ती पुढे जाऊन त्या मिठाईच्या दुकानात जाऊन थांबली, जिथून तिचा विनाश सुरू झाला होता.
तिथे पूर्णपणे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून भेसळीसाठी पोलीस त्या मिठाई विक्रेत्याला लाठीमार करत होते आणि काही वेळाने त्याला अटक करून घेऊन गेले. हे सर्व बघून पल्लवीला त्याची फसवणूक आठवू लागली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी तिचा हात घट्ट पकडला तेव्हा तिला सहानुभूती मिळाली. पल्लवीने मला विचारले की तू मला इथे कशासाठी आणले आहेस? यावर मी तिला म्हणालो की हेच दाखवण्यासाठी मी तुला इथे आणले आहे की वाईट करणाऱ्यांचा परिणाम नेहमी वाईटच होतो. हे तुझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघून घे. मग मी तिला तिच्या आई वडिलांच्या घरी घेऊन गेलो, पण तिच्या आई वडिलांनी तिला अजिबात ओळखले नाही. ती तर त्यांच्यासाठी मेलीच होती. म्हणून मी तिला माझ्या घरी घेऊन आलो आणि पल्लवीला म्हणालो की हे माझे घर आहे. पल्लवीला घर खूपच आवडलं. तेवढ्यात माझी आई आणि बहीण घरातून बाहेर आले. पल्लवीने हात जोडून त्यांना नमस्कार केला. सर्वांच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद दिसत होता. कदाचित पल्लवीने स्वतःसाठीही अशाच एका छोट्या कुटुंबाची स्वप्न पाहिली होती. तिला वाटलं होतं की तिचंही असंच काही छोटंसं कुटुंब असेल, पण नशिबाने तिला कुठे नेऊन ठेवलं होतं की ती फक्त एक इज्जतीची भुकेली झाली होती. तिला पैशांची हाव नव्हती, पण तिच्या प्रियजनांनी तिच्या सन्मानाचा आदर केला असता तर तिने तिचे संपूर्ण आयुष्य त्याच्या कुटुंबाच्या सेवेसाठी समर्पित केले असते. कारण प्रत्येक स्त्रीला सन्मान आणि आनंद हवाच असतो. तिला तिच्या पतीकडून प्रेम हवे होते. तिच्या नवऱ्याने तिच्यावर खूप प्रेम करावे अशी तिची इच्छा होती, पण तिचे हे स्वप्न फक्त स्वप्नच राहिले होते. माझ्या आई आणि बहिणीला पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा माझ्या आईने तिला जवळ बसवले आणि म्हणाली की काय झाले बेटा, आम्ही पण तुझे आहोत, मला तुझी आई म्हणून तर बघ. यावर पल्लवी म्हणाली, आई, कदाचित तुम्हाला माझ्याबद्दल काही माहिती नाही. जर तुम्हाला माझ्याबद्दल माहिती झाले तर तुम्हीही माझा तिरस्कार करणार. यावर माझी आई तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली की मला तर तुझ्याबद्दल खूप दिवसांपासून माहिती आहे. आम्ही तुझा द्वेष करत नाही, उलट आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो, खूप आदर करतो तुझा. कारण जे झालं त्यात तुझी काहीच चूक नव्हती बेटा. ही समाजात राहणाऱ्या वाईट लोकांची विचारसरणी आहे. तू आता या घरालाच तुझे घर समज. आम्ही सर्व तुझे कुटुंब आहोत. मी पल्लवीकडे बघितलं आणि तिला म्हणालो, पल्लवी, तू माझ्या या कुटुंबाला दत्तक घेशील का? यावर पल्लवी म्हणाली, विशाल, माझा भूतकाळ माहिती असून सुद्धा तू माझ्यासोबत असा विनोद करू नको प्लीज. त्यावर मी म्हणालो की मी विनोद करत नाहीये. मी तुला मनापासून विनंती करतो की तू माझ्याशी लग्न करशील? माझे घरचे हे तुला त्यांची सून बनवायला तयार आहेत. तुला माझ्या आईची सून, माझ्या बहिणीची वहिनी आणि माझी बायको व्हायला आवडेल का? पल्लवीने रडत रडत आईला मिठी मारली.
मित्रांनो, आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत की ते अशा घटनानंतर महिलांना स्वीकारत नाही, पण या घटनेला महिलांना जबाबदार न धरणारे लोक शंभरपैकी दोन टक्के आहेत आणि ते अस्तित्वातही आहेत आणि अशा लोकांची समाजात गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.